नमस्कार, मी राहुल आवटे, स्वराज्य युवा संघटना अध्यक्ष. बीड म्हणजे गुन्हेगारीचं बालेकिल्ला. असं का की बीडला गुन्हेगारीमुळंच एक नवी ओळख मिळाली? आज जे हत्याकांड झालेत, संतोष देशमुख असतील, महादेव मुंडे असतील, बापू आंधळे असतील किंवा अन्य काही असेल, ह्या ज्या कशा पद्धतीने हत्या झाल्या आणि क्रूरपणे जी हत्या झाली ती म्हणजे संतोष देशमुख, मस्साजोगचे सरपंच. अशा अनेक कांड या बीड जिल्ह्यामध्ये झाले, पण आता नवीन परत एक नवीन कांड उघडकीस आलेला आहे. खोक्या. कोण आहे हा खोक्या? हा खोक्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व पुरावे सादर करणारे, हे प्रकरण उचलून धरणारे सुरेश अण्णा धस यांचा कट्टर समर्थक. हेही या गुन्हेगाराला खोक्या म्हणूनच बोलतात. मग खोक्या भोसले कोण आहे? जवळपास या खोक्या भोसलेनी दोनशे हरण, दीडशे काळवीट, पन्नास मोर आणि साठ ते सत्तर ससे एवढं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस चाळीस वन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी रेड केली त्यावेळेस त्याला पकडण्यात आलं. हरणाची कातडी, काळविटाचे शिंग, हरणाची मुंडकी अशा अनेक प्रकारच्या गोष्टी तिथं मिळाल्या, अनेक शस्त्र तिथं मिळाले. आता एका दिवसात तर दोनशे हरिण, दीडशे काळवीट, पन्नास मोर, साठ ते सत्तर ससे हे एका दिवसाचा क्रम नसणार आहे, हे खूप दिवसापासून चालत आलेलं असणार आहे. मग हे वन विभागाच्या अधिकाऱ्याला आजपर्यंत का नाही मिळालं? वन विभागाचे अधिकारी ह्याच्यात काही सामील आहेत का? हेही महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की प्रत्येक घटनेला सरकारी यंत्रणेतला एकतरी अधिकारी स्वतःच्या आर्थिक फायद्यापोटी त्यामध्ये सामील झालेला असतो, मदत करीत असतो. मग गुन्हा करणारा आणि गुन्ह्याला पाठीशी घालणारा हे दोन्ही एकच गुन्हेगार आहात. मग एवढे दिवस वन विभागाच्या अधिकाऱ्यांना का नाही कळालं? मग राजकीय दबाव होता, हाही तपास करणं बाकी. मग कोणता राजकीय नेता या अधिकाऱ्यांना सांगत होता की तो माझा माणूस आहे, हे पण तपास बघणं बाकी. मग असे नेते आणि असे अधिकारी अशा गुन्हेगाराला वाव देतात आणि मोठं करतात. मग आता हा झाला त्याच्या गुन्हेगारीचा भाग.
त्याचा एक दन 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 व्हिडिओ आला, नोटा उधळताना नोटा उधळताना त्याच्यावर काहीतरी कारवाई. परत दुसरा एक व्हिडिओ आहे की एवढे मोठे पैसे घेऊन तो घरामध्ये बसलेला असे बंडल फेकतोय. मग यावर काय प्रशासन, तो पैसा कुठला आहे, कसा आहे, कोणाचा आहे, ह्याच्यावर प्रशासनाने का दखल घेतली नाही? जर वेळेत त्याच्या आधीच्या रील्सवरच त्यांनी आधी जे दहशत माजवलेली होती याच्यावर वेळेत दखल घेतली नसती तर त्याने एकास बेदम मारहाण केली नसती. अमानुषपणे त्या व्यक्तीला त्यांनी मारहाण केली, त्यामध्ये त्याचा पाय फ्रॅक्चर झाला, गुराढोरासारखा तो व्यक्ती ओरडत होता. मग अशा लोकांना कोण पाठीशी घालतं? मी पहिल्यापासूनच सांगतो, छोट्या गुन्हेगाराला मोठा गुन्हेगार होण्यासाठी हे पोलीस प्रशासन असो, नेते असो, हे सपोर्ट करतात. ते शून्यातून मोठा होत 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 चालतो आणि यांच्यासाठी काम करत चालतो. मग कुठेतरी गोरगरिबांनी जगायचं का नाही जगायचं ह्या देशामध्ये, ह्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज प्रत्येक जण अन्याय सहन करतोय, पण तो भीतोय की आपण जर अन्यायाविरोधात लढायचं ठरवलं तर आपलं काय होईल. त्यामुळे कुणीच आज अन्यायाविरोधात लढायला तयार नाही. पूर्वी संघर्ष होता, दांडकशाही विरोधात लढा उभारला जायचा, पण आज दांडकशाहीच्या विरोधात गेला तर सगळी यंत्रणा मिळून त्या दांडकशाहीच्या विरोधात जाणाऱ्याचा गेम करून टाकते. ही सिस्टम अशी झालेली आहे. नंतर तर त्यांनी एक व्हिडिओ कुठं भाषण, मोटिवेशनल भाषण द्यायला गेला तो शाळेमध्ये, तर त्या शाळेमध्ये त्यांनी मुलांना सांगितलं, तुम्ही ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर तुमचे हातपाय तोडू, माझ्यावर अशा बी भरपूर केसेस आहेत. मग तुम्ही गुन्हेगारी शिकवायलेत म्हणजे त्या मुलांनी तुझा आदर्श घ्यायचा आणि तुझ्यासारखं बनायचं का? ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे. हे प्रशासनाला, त्या शा शाळेतील शिक्षकाला, मुख्याध्यापकाला अक्कल पाहिजे ना, आपण कोणाला आणतोय, कोणाचा आदर्श घेतला पाहिजे. मी दोनशे हरिण मारले, दीडशे काळवीट मारले, पन्नास मोर मारले, सत्तर सशे मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे, तीनशे दोन गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. राष्ट्रीय पक्षाची हत्या करताय. सलमान खाननी जर एक काळवीट मारला असेल तर तो शिक्षा भोगतोय, तर इथं दीडशे काळवीट, दोनशे हरिण, मग यांना फाशी दिली पाहिजे. आणि हा पण तपास करणं बाकी गरजेचं आहे. हा पण तपास करणं गरजेचं आहे की ते हरिण खाण्यात कोण कोण होते, हरणाचं मोराचं मटण खाल्लं कोणी, हे पण तपास केला पाहिजे.
आज काही नेते अशा गुन्हेगारी वृत्तीला पाठीशी घालतात, माझा कार्यकर्ता म्हणतात, त्या गुन्हेगारासाठी डिपार्टमेंटला फोन देतात आणि काही काही डिपार्टमेंट पण आपल्याला लाचखोरीसाठी अशा लोकांना पाठीशी घालतात. हे थांबलं पाहिजे. वन विभागाच्या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे की एवढे दिवस हा हत्याकांड चालतोय, एवढे हरिण कमी होत आहे, एवढे काळवीट कमी होतात, साहजिक आहे याला शिकारीचा नाद आहे. तर तुम्ही एकदा तरी तुम्हाला दिसला असेल, तुम्ही नजर नजरेत तर आला असेल फिरताना तरी वनामध्ये, मग तुम्ही काय करत होते? वन विभागाची गस्त असते, त्याच्यामध्ये तर तो कधी ना कधी तुम्हाला पाहण्यात आला असेल का? तुम्हीही त्याच्यासोबत मेजवान्या केलेल्या आहेत हरणाच्या, मोराच्या, हे पण तपास करणं गरजेचं आहे. अशा अट्टल गुन्हेगाराला जर कुठंतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय नेत्यांकडून असो का पोलीस प्रशासन असेल का वन विभाग असेल, तुम्ही कारवाई केली हे कौतुक आहे तुमचं, पण तुम्ही कारवाई इतकी लेट का केली ह्याच्यावर सुद्धा गंभीर प्रश्न उपस्थित होतो. एक दोन मारल्याच्या नंतरच तुम्हाला कळायला पाहिजे होतं, दहा मारल्याच्या नंतर कळायला पाहिजे होतं. दोनशे, दीडशे, पन्नास आणि सत्तर, चारशे सत्तर एवढ्या हत्या झाल्या ह्या पशुच्या, याला जबाबदार कुठंतरी तुम्ही पण आहे. तुमचं पण दुर्लक्ष आहे कर्तव्यावर. तुम्ही फॉरेस्ट ऑफिसर आहात तर तुमचं काम आहे ज्यावेळेस गस्त असते, कोण येतोय, कोण जातोय, कोण काय करतोय, तुमचा डिपार्टमेंट तुमचं जे आहे त्यामध्ये तरी तुमचा चांगला परफॉर्मन्स असला पाहिजे. मग तुम्ही जर अशा पद्धतीने निष्काळजीपणे कामं करता मग ह्या घटना होणारच झाल्या ना. किंवा तुम्हालाही त्याच्यामध्ये चिरीमिरी भेटत असेल असाही प्रश्न असू शकतो. ज्यावेळेस चिरीमिरी बंद झाली त्यावेळेस त्याच्यावर कारवाई केली, हे पण गोष्टी असू शकतात. मग तो त्या कातडी विकत होता, कुणाला विकत होता, ते शिंग विकत होता, कोणाला विकत होता, काळविटाचे मुंडके विकत होता, मग हा पण तपास, तो पैसा जो आलेला आहे तो पैसा हेच विकून आलेला आहे का, हे पण तपास करणं गरजेचं आहे. मग यामध्ये कोणत्या नेत्यांनी कोणाला फोन केलेत माझा कार्यकर्ता आहे म्हणून, हा पण तपास करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस एखाद्या माणसाला अमानुष मारहाण होते त्यावेळेस कायदा आहे, पण तो वन्यजीव पण एक जीवच आहे ना, विशेष म्हणजे त्यात राष्ट्रीय पक्षी पण आहे.
आपण राष्ट्रीय पक्षाचा आदर करतो, ते आपल्या भारताचं प्रतीक प-, पक्षी म्हणून आहे. मग त्या जर पक्षाची पण असे निर्घृणपणे त्यांना मारण्यात येतं, खाण्यात येतं. आहेत ना गोष्टी तुम्हाला खाण्यासाठी, कोंबडे बकरे लय गोष्टी आहेत, वरापालन डुकरं आहेत, हे खा. ज्या गोष्टी खायच्या त्याच गोष्टी खा. अरे ते इतकं सुंदर हरिण असतं राव, काळवीट असतं, किती सुंदर प्राणी. अशा प्रा प्राण्याची जर, आणि काय तुम्ही हिंदू रक्षक, कट्टर हिंदू समर्थक. अरे तुम्ही ज्याला मारलं का तो हिंदूच होता ना, तुम्ही ज्याच्यावर मार हाणली तो हिंदूच होता. आणि ह्या प्राण्यांना हिंदू धर्मामध्ये जपलं जातंय, प्राण्यांचा आदर हिंदू धर्मामध्ये केला जातो हे तर तुम्हाला माहित पाहिजे. आणि तुम्ही स्वतःला हिंदू समजता, कट्टर समर्थक, कट्टर हिंदू, हिंदू रक्षक, काय तुमच्यात गुणधर्म? हे ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि पोलिसांनी पण लक्ष घातलं पाहिजे. तुम्ही व्हिडिओ गुन्हेगारीचे ज्या वेळेस येताय काय करता तुम्ही? एखाद्याने तलवारीने केक कापला, तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करता, पण एखाद्याने तलवारीने दम दिला त्याच्यावर तुम्ही काहीच बोलत नाही. जी शोपीसमध्ये तलवार लावण्यात येते ती तलवार कोणीतरी वाढदिवसासाठी वापरतं किंवा एखाद्या शूटिंगसाठी वापरतं, त्याच्यावर खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल होतो. पण जो खरं दहशत तलवारीच्या जोरावर माजवतो त्याच्यावर पोलीस आमचे कर्तव्यदक्ष आहेत, ते काही करू शकत नाहीत. का तो हा इज्जतदार असतो, इथून काहीतरी मिळू शकतं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. आणि गुन्हेगार काय तो ऑलरेडी नंगाट असतो, त्याला उलट गुन्हे त्याच्यावर किती गुन्हे आहेत ती त्याची डिग्री तयार होत असते. त्याला काही घेणं नाही, ते तुम्हाला एक रुपया देऊ शकत नाही. त्यांनी दहशत नाही का त्याच्या गळ्याला जरी तलवार लावली ना आणि तुम्ही गुन्हा दाखल केला तरी त्याच्यापासून तुम्हाला बेनिफिट नाही. ते त्यांनी ते गुन्हा घडावा म्हणूनच त्यांनी ते कृत्य केलेलं असतं. हे चुकीच्या पद्धतीने जे पोलीस काम करतात हे पण कुठंतरी थांबलं पाहिजे. प्रत्येक वेळेस राहुल आवटे पोलिसांना शिव्या घालतो किंवा पोलिसाबद्दल बोलतो हा विषय नाही. आहेत पोलीस काही चांगले आहेत, मी त्यांचा आदरच करतो. पण काही जे नीतिमत्ता गहाण ठेवून, अरे मग तुम्ही सर्रासपणे तुम्ही वेश्या व्यवसाय सुरू करा, तुम्ही वाळू व्यवसाय सुरू करा, वर्दी काढून टाका ना, ती वर्दी बदनाम करू नका. तुमच्यासाठी धंदे भरपूर आहेत. मला सांगतो, तुम्हाला सांगतो, तुम्ही एक ट्रॅक्टर आणि एक हायवा घेतला तर तुम्ही दहा ते बारा लाख रुपये महिना कमवू शकता.
तुम्ही चार पाच आणल्या कुठून तरी, एखादी बिल्डिंग किंवा अपार्टमेंट केली तरी तुम्ही दहा बारा लाख रुपये कमवू शकता. एखादी अवैध दारूची फॅक्टरी लावा किंवा अवैध दारूचा दुकान टाका, तिथून बी तुम्ही पाच दोन पाच दोन चार लाख रुपये कमवू शकता. पण वर्दी घालून तुम्ही का म्हणून नीतिमत्ता घाण करायली? वर्दी दुसऱ्याला द्या ना. कारण की जे तुम्ही जे गुन्हेगार गुन्हा करतो त्याच्यात आणि जो लाच घेतो त्याच्यामध्ये काहीच डिफरन्स नाही. त्याच्याकडे पण संपत्ती तीच असते. कोणती? दारू विकलेली, वेश्या व्यवसाय केलेला, वाळूचा, गांजाचा, मटक्याचा, जुगाराचा, हा पैसा त्याच्याकडे असतो. पण त्याच्याकडनं हप्ता घेतलेला तो पैसा तुमच्याकडे तो पण तच आहे ना. त्याचा तरी थोडंफार मेहनत केलेली आहे त्यांनी, तुम्ही काय मेहनत केलेली आहे? त्याचा जर ब्लॅक मनी असेल, हरामचा असेल, तर तुमचा दुप्पट हरामचा ब्लॅक मनी आहे. कारण की तुम्ही न मेहनत कमव न मेहनत करता त्याच्याकडून मला घेतलेली आहे. आणि तुम्ही विशेष म्हणजे हे देश, या देशाला आपण आई मानतो, आई मानतो. ह्या आईसोबत तुम्ही बेईमानी करायले म्हणजे तुम्ही तुमच्या आईसोबत प्रामाणिकपणे राहू शकता हे कसं समजायचं? बायको, नोकरी म्हणजे आपली बायको. आई जर आपल्याला मिळकत देत असेल तर नोकरी आपल्याला खाण्यासाठी मदत करते, खायची. जसं बायको आपल्याला स्वयंपाक करून घालते तसं ते स्वयंपाक आणण्यासाठी जे असतं का ती आपली नोकरी देते आपल्याला. मग तुम्ही बायकोशी पण प्रामाणिक नाही जी नोकरी आहे. मग विचार करा तुमची नीतिमत्ता कुठं जाऊ शकते. आणि हा फक्त पोलिसांसाठीच नाहीये, हे प्रत्येक करप्ट अधिकाऱ्यासाठी आहे, चपराशापासून तर क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत. कलेक्टर एवढ्या स्पर्धा परीक्षेतून तो पुढे येतो आणि शेवटी काय करावं लागतं त्याला? वाळू, गोंडखनिज, मुरुम, माती, ह्या लोकांना मॅनेज व्हावं लागतं. मग I S जे मुख्यमंत्र्याच्याही वरचं स्थान आहे I S, ते कोणालाच म्हणजे सर्वात उच्च पद आहे I S. ह्या पदासाठी ज्यांनी धडपड केली, मेहनत केली, तो लास्टला हप्ते खातो. हे पण कुठंतरी बदललं पाहिजे. मग एवढं करण्यासाठी एवढा अभ्यास केला, हे केलं, सगळं केलं आणि काय करतो तर हप्ते खातो. त्याच्यापेक्षा एवढा अभ्यास करणं, हे करणं, त्यापेक्षा चार हायवा, एखादा दहा वेश्या, एखादी अपार्टमेंट करून हे चालू केलेलं तुमच्यासाठी काही वाईट नाही ना. I P S तुम्ही पण त्याच गोष्टी करता. त्यामुळं मी गुन्हेगाराला कधीच दोष देऊ शकत नाही, गुन्हेगाराला कधीच दोष देऊ शकत नाही, कारण की तुम्ही लाचखोर आहात म्हणून तो करतोय. जर तुम्ही प्रामाणिक राहिले तर गुन्हेगार काय काय हिंमत आहे कोणाची? हे तुमच्या कर्तृत्वावर ठरतं. गुन्हेगार तुमची लायकी ठरवतो.
तुम्ही त्याला मॅनेज झाले की तुमची ॲटोमॅटिकली लायकी ठरते. पण तुम्ही त्याला मॅनेज नाही झाले तरच तुम्हाला कर्तव्यदक्ष हा सिम्बॉल लागतो. उगाच नाही नाव बनत. पैसा येतो, पैसा जातो, पण एकदा नाव गेलं ना तर ते कधीच येत नाही. ही वस्तुस्थिती. आणि तुम्ही नाव नाही कमवू शकत. तुम्ही म्हणता राजकीय दबाव असतो, अमका असतो, तसं असतो. अरे छोड दो, दबावाखाली कामच करू नका ना. दबावाखाली कामच करू नका. दबावाखाली काम काय कोण करतं? जिच्यावर पैसे उधळले जाते ती दबावाखाली नाचती, तिला तसंच नाचावं लागतं जसं तो बघायला आलेला असतो जो पैसे उधळत असतो का तसं तिला रांड म्हणते. आपण कर्तव्य दक्ष आहेत. आपण आपल्यातली क्वालिटी काढा ना बाहेर, तुमच्यातला माणूस बाहेर काढा, माणूस बाहेर काढा तरच तुमची सुद्धा रिस्पेक्ट. अरे तुम्ही तुम्ही बघा, एक वेळेस तुम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये जा आणि फक्त एखाद्या सर्वसामान्य माणसाला विचारा, यार मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो पण माझ्यासोबत असं झालं, तो माणूस पूर्ण त्या पोलिसाची लायकी सांगून टाकतो. बघा तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा तुमची सर्वसामान्य माणसामध्ये काय प्रतिक्रिया. आज मी बोलतो, मी व्हिडिओ बनवतो, त्यामध्ये कमेंट करायला काही जण घाबरतात किंवा लाईक करायला सुद्धा काही जण घाबरतात. का? अरे वा, आपण लाईक केलं, एखाद्याने बघितलं तर का पोलीस डिपार्टमेंट आहे, असं आहे तसं, हे असं होतं. पण सर्रासपणे ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टी गोष्टीच मी शेअर करतो आणि जे घटनाक्रम आहे तेच मी शेअर करतो. मी माझं वैयक्तिक काहीच मांडत नाहीये. आज ज्या ज्या घटना झाल्या, आज बीड असो, जालना असो, ह्या ज्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना होत आहेत कुणामुळे? ज्याच्या हातात कायद्याची यंत्रणा आहे, ज्याच्या हातात कायदा आणि सुव्यवस्था आहे, नागरिकाचं रक्षण आहे, त्याला कोणी काहीच घेणी ना. तुमची त्याच्यातून ॲटोमॅटिकली इमेज दिसायली ना की पोलिसाचं अस्तित्व काहीच नाही. पोलिसाला गुन्हेगार नाही घाबरत, पोलिसाला गोर गरीब लोक घाबरतात, नको बाबा हे आपल्याला फसवी, असा एक जनसामान्यामध्ये तुमचा तुमची पोझिशन आहे, जनसामान्यामध्ये तुमची तशी पोझिशन आहे. मग ह्या ज्या गोष्टी जर बदलायच्या असतात तुम्हाला वेळोवेळी कर्तव्य बजावताना न्याय देण्याची भूमिका ठेवणं लागणार, पण तसं होत नाही. ज्या वेळेस दोन वाद होतात गावामध्ये, ते भावकीतले असो किंवा शेजाऱ्याचे असो, तर तिथं पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर पैसे देणाऱ्याला रिस्पेक्ट दिली जाते. भलेही पैसे न देणारा सत्य बाजू मांडत असेल तरी त्याचं कोणी आहे. त्यामुळं नाव कमवायचं असेल तर काम चांगलं करा, योग्य तुमचं नाव होईल, तुम्हाला कोणी बदनाम करू शकणार नाही. बस एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.